shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashtichaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 16 एप्रिल रोजी 1:16 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 17 एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी 3:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 16 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:09 होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपतीला अर्पण करायची ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर प्राप्त होणारच आहे, पण त्यांच्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य नष्ट होऊन त्यांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका.
अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळालं पाहिजे, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे प्राप्त झालं पाहिजे, किंवा ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर त्यांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असेल, ग्रहदोष असतील, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांचे विवाह जुळण्यामध्ये सुद्धा समस्या निर्माण होतात. आता जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्याजवळ बसवायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. या उपायाकरता आपल्याला 2 लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे, त्याचबरोबर मुलांना सुद्धा आसन घेऊन बसवायचं आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक मुलाच्या हातामध्ये आपल्याला 2 लवंगा ह्या द्यायच्या, 2 मुलं असतील तर आपल्याला 2 मुलांच्या हातामध्ये वेगवेगळ्या 2-2 लवंगा ह्या द्यायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. गणपती अथर्व शीर्षमचं 3 वेळा पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेले सेवेचे त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आता ज्या मुलांच्या हातामध्ये आपण 2 लवंगा दिल्या त्या आपल्याला मुलांनाच त्यांच्या हाताने गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायचे आहेत. हात जोडून आपल्याला बसायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता काही वेळाकरता आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायच्या. त्यानंतर त्या लवंगा तिकडनं उचलायच्या आणि आपल्या मुलांना खायला द्यायच्या. आता तुमची मुलं असतील मोठी तर त्यांना डायरेक्ट खायला द्या. आता लहान मुलं असतील तर ती डायरेक्ट खाणार नाही, मग एखादाचा गोडाचा पदार्थ बनवा, जसं की तुम्ही खीर बनवा आणि त्यामध्ये या लवंगाची पावडर करून टाका आणि मुलांना खायला द्या. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे.
अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे असणारे संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य तर दूर होतच होतं, पण त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.